कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार आमचे नेते रमेश आप्पा कराड, मुख्य अतिथी मुख्य पाहुणे ज्यांना म्हणून पाचारण करण्यात आलं लातूरमध्ये, ते आप्पांनी खूप योग्य विचार करून लातूरला काय मानवतंय हे सगळं बघून अशोकरावजी चव्हाण साहेबांना त्यांनी पाचारण केलं. ते असे आमचे नेते आता अशोकरावजी चव्हाण साहेब, दोन्ही अध्यक्ष बसवराज पाटील साहेब, अजित पाटील साहेब, माझे मित्र पाशाभाई लोकप्रिय आमदार औशाचे, ते फक्त सध्या औशापुरतं मर्यादित आहेत, कुठंच ते हात घालत नाहीत, कोणाच्या फिरक्यात पडत नाहीत, कारण त्यांना खूप मोठे स्वप्न बघायचं आहे. असे आमचे अभिमन्यू पवार साहेब, दिलीपराव मालक, आमच्या लाडक्या बहीण अर्चनाताई, स्टेजला आपल्या समारंभाला उपस्थित असलेले माझे सर्व बंधू आणि आमच्या आमच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आणि इलेक्ट्रॉनिक आमची बातमी सगळ्या लातूर जिल्ह्यात, देशात, महाराष्ट्रात प्रसिद्ध करणारा इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि आमचे पत्रकार बांधव मित्रो, हा जो अप्रतिम दृष्ट लागण्यासारखा कार्यक्रम रमेश आप्पांनी आयोजित केला. रमेश आप्पाला आमचे नवनाथ खैराचा खुट्टा म्हणाले. ते खरं खैराचा खुट्टा काही मी ते वापरणार नाही, पण न भूतो न न अपेक्षित मला तर वाटत नव्हतं की आप्पा ह्या मतदारसंघातून विजयी होतील म्हणून. द्वेष म्हणून नाही, आप्पाचा द्वेष नाहीये, कसं पाडू शकतील, हे कसं होईल? तर ते मागे इंदिरा गांधी थांबल्या होत्या. आता अशोकराव चव्हाण साहेबांची माफी म्हणून सांगतो, त्या मागलचं काढायला काय हरकत नव्हती. आणि ते पडल्या आणि बातम्या गेल्या पत्रकाराकडे, हे इंदिरा गांधी एक लाखों से पीछे चल रही है म्हणून. तर तो सांगणारा माणूस म्हणत होता, ये गलत है, ऐसा नहीं होता. अरे बाबा चल रही बोलो ना, नहीं बोलता हूं, मला सस्पेंड करून टाका बरं, मी सांगणार नाही मला त्या आकाशवाणीच्या माणसानं. का त्याचा भरोसा नव्हता इंदिरा गांधी पडतील म्हणून. तसा माझा एक भरोसा होता की ही फॅमिली पडणार नाही बाबा म्हणून. पण त्यालाच चारी मुंड्या चीत आप्पांनी केले, त्याचा आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे. आणि आप्पांनी आजचा कार्यक्रम बघितल्यानंतर खरं तर मी सांगू, मी आसामला होतो, तुमचा विश्वास बसणार नाही. काल या वेळेस मी आसामला होतो आणि त्या कामाख्या देवीच्या मंदिराच्या समोर आप्पाचा फोन आला, अण्णा तुम्हाला यावं लागतंय म्हणून. तर ती चार वाजता आपण मी तिकीट बुक केलो की आप्पाचा कार्यक्रम आता सोडायचा नाही म्हणून. आणि म्हणून डायरेक्ट हैदराबादला आलो, हैदराबाद इथं आलो केवळ ह्या कार्यक्रमाला हजर राहण्यासाठी. आप्पांनी असा कार्यक्रम एवढा आयोजित केला, मला आताही माहित नव्हतं एवढा मोठा असेल म्हणून. आणि बोलवलं कोणाला? आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री.
ज्यांची फार मोठी परंपरा राहिली आहे, त्यांचे वडील शंकरराव चव्हाण मराठवाड्याचं श्रद्धास्थान राहिलेलं आहे. दुष्काळी मराठवाड्याला पाणी पाजवणारा माणूस, त्याचं नाव आहे शंकरराव चव्हाण साहेब. आणि त्या शंकरराव चव्हाणांचं, अशोकराव चव्हाणांचं मराठवाड्यामध्ये खूप मोठा दबदबा आहे. आणि म्हणून कदाचित आपण असा विचार केला असेल की मी एक सहज नेहमी गोष्ट सांगत असतो पोरसाची सिकंदराची, आपणाला माहित आहे या दोघांचं युद्ध झालं आणि युद्धामध्ये पोरस जिंकला, नाही सिकंदर जिंकला आणि पोरस हारला. पोरसाला धरून आणण्यात आलं. त्यावर सिकंदर विचारतो, तुला मी कसं वागू? तर पोरस म्हणतो, तू राजा आहेस, मी राजा आहे, राजाला राजासारखं वागाव. आणि म्हणून रमेश आप्पांनी विचार केला असेल, अशोकराव चव्हाण इथं येत आहेत, ते आपले राजेच आहेत, तर त्या राजाला ह्या राजानं राजासारखं वागवावं. आणि पलीकडले मग ते दोन राजेच आहेत, बसवराज पाटील आमचे अजित, शंभर शंभर संस्थेचे मालक आहेत ते, ते काही कमी राजे नाहीत. आणि म्हणून यांना यांच्या मानासारखं वागवण्यासाठी आप्पांनी हा मेळावा घेतलेला आहे. चंद्रकांत, मला दोन मिनिट सूट आहे का बोलू बंद कर? ते सारखं म्हणते कमी करा, भाषण कमी करा म्हणतंय. बोलू का? बसवराज पाटील अध्यक्ष झाल्यानंतर सगळ्याला धक्का बसला का नाही? बसवराज पाटील कसं अध्यक्ष होऊ आमचे? उस्मान, मला तर वाटलं उदगीरचाच एक बसवराज आहे. मी कन्फर्म केला, पला कोणते बसवराज झाले? अहो उमरग्याचे झाले. त्याच्यानंतर चर्चेला ऊत आला आणि काही लोक म्हणाले बसवराज पाटील माजी राज्यमंत्री, काँग्रेसचे अध्यक्ष. बघा आमचं किती भाग्य आहे, काँग्रेसचे कार्याध्यक्ष महाराष्ट्राचे आणि त्यांचे नेते अशोकराव चव्हाण तेव्हा अध्यक्ष होते, ते नेते दोन्ही आज आमच्या पक्षात इथं आहेत. आमच्या डोळ्याचं पारणं फिटलं हे. मग बसवराज पाटलाला मग राज्यमंत्र्याचा माणूस जिल्हाध्यक्ष हो का? आता मी एक माझा प्रसंग सांगतो साहेब. मी फार जुना कार्यकर्ता आहे, तुमच्यासारखा चळवळीतला कार्यकर्ता आहे. एकोणीस जवळपास पन्नास वर्षाचं मी, पंचवीस वर्ष जनता दल आणि तीस वर्ष भाजपाचा मी कार्यकर्ता आहे. जनता दलातून मला मुंडे साहेबांनी मला पाडल्यानंतर पक्षात घेतले. मला विचारले तुला काय करायचंय सांग. मी म्हणलो साहेब अजून निवडणूक चार वर्ष आहे, एक तर मला आमदार करा आणि मला माझ्या लेवलचं पद द्या. आता जे माझ्या पक्षात पद आहे महाराष्ट्राचा सरचिटणीस जनता दल, ते मला द्या. साहेबांनी यस म्हणले. आणि मग त्याच्यानंतर महिन्याला शरद भाऊ कुलकर्णीचा फोन आला, गोविंदराव केंद्रे तुम्हाला लातूर जिल्ह्याचा सरचिटणीस करण्यात आलेला आहे. मी म्हणलो काहीतरी घोळ झाला साहेब. घोळ नाही काही नाही, तुम्हाला लातूरचा सरचिटणीस करण्यात आलाय. मी साहेबाला फोन केलो, साहेब अभिनंदन गोविंदराव तुमचं. साहेब माझं ऐकून तरी या, तुमचं अभिनंदन.
तुम्हाला लातूरचं सरचिटणीस करण्यात आले. अहो साहेब, मला तुम्ही सरचिटणीस करतो म्हणलं होतं महाराष्ट्राचा. साहेब म्हणाले, अरे तुमचा अध्यक्ष कोण आहे बघा, तुमचा अध्यक्ष गोपाळराव पाटील आहेत, त्याच्या बरोबर तुम्ही तुमचा थोडा मोठेपणा नाही म्हणले. आणि भाजपचा सरचिटणीस जिल्ह्याचा आणि जनता दलाचा देशाचा सरचिटणीस बरोबर आहे. आणि आता बसवराज पाटील काँग्रेसचा देशाचा अध्यक्ष आणि आमच्या लातूरच्या जिल्हा भाजपचा जिल्हाध्यक्ष यांचं पद बरोबर आहे. काय गर्दी आहे, किती खाली गर्दी, बाहेर गर्दी, मला लागला अर्धा घंटा यायला मध्ये. एवढी गर्दी आणि एवढे नेते आमच्या पक्षात आला तर त्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष होण्याचा मान बसवराज पाटील साहेबांना मिळाला. आणि म्हणून मी ज्या माणसाला अनुभव आहे, मन मी उघड, आमचे देवेंद्र फडणवीस की साधे नेते नाहीत, त्यांनी विचारले लातूरमध्ये बी नेते भरपूर आहेत, पण लातूरला बाहेरून एक नेता आणावं जे सगळ्याला सांभाळून घेईल. आणि मग तो का अभिमान्यू हसलाय, त्याच्या मनातून उकळी फुटली अशी. रमेश आप्पा, संभाजीराव पाटील भैया, अभिमान्यू हे सांभाळणं काही मामूली आहे का? ही खेळ आहे, खेळ पाशा पटेल साहेब. तर हे खेळ फक्त हे माणूस निरुपद्रवी, चारित्र्यवान, हार्ड वर्कर असा माणूस ज्यानं उस्मानाबाद बी जिंकला, ज्या माणसानं औसाही जिंकला, अशा माणसाला लातूर जिल्ह्याचा अध्यक्ष करण्यात आलं. आमचं गतवैभव कुणी कुणी म्हणतंय आता जिल्हा परिषद कशी येते. संभाजीराव पाटील साहेब, अभिमान्यू रमेश अप्पा साहेब यांनी मिळून ताकदीनं जिल्हा परिषद आणली, पंचायत समिती आणली, महानगरपालिका आणली, नगरपालिका आणली. तेवढाच झेंडा, त्याच्यापेक्षा सवयी झेंडा ही टीम स्टेजवरची लावल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या जे बहिणी बसल्यात का हे समोर लाडक्या माय, नमस्कार माय, तुम्हाला साष्टांग दंडवत. तुम्ही आमचं सरकार आणलं आणि तुम्हीच आमची जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणणार आहोत. देवेंद्र फडणवीस सत्य बोलणारा माणूस आहे, खरं बोलणारा माणूस आहे, कुणाला न घाबरणारा माणूस आहे. तुम्हाला दीड हजार केलाय, एकवीसशे देतो म्हणलाय, एकवी पंधराशे बयान आहे, पण दिवाळीला तुम्हाला दिवाळीच्या संधानात पुढे मागे एकवीसशे केल्याशिवाय राहणार नाही. पूर्णपणे ताकदीनं आमच्या पक्षाच्या मागे राहा. अशोकराव चव्हाण साहेब, बसवराज पाटील साहेब इथं आले, आमचे अजितराव बी, पण ह्यांना मी नतमस्तक होऊन नमस्कार करतो. आणि आमच्या जिल्ह्याकडे लक्ष ठेवा साहेब, तुमचं इतर नेत्यासारखं नाही. आमच्या जिल्ह्यामध्ये शिवराज पाटलाचं नाव वेगळं आहे साहेब, शंकरराव चव्हाणचं नाव वेगळं आहे, बसवराज पाटला साहेब अनेक नेते आहेत पण त्यांच्यापेक्षा वेगळे. आमच्या ताई म्हणाल्या स्माईल केले पाटील साहेबांनी, स्माईल नुसतं नाही, मन लावून केले हो अर्चना ताई.
नुसतं स्माईल केली त्यांनी, तुमच्यासाठी काळजी घेतले. दुर्दैवानं तुम्हालाही अंदाज आला नाही, आम्हालाही अंदाज आला नाही आणि थोडक्या मतानं तुम्ही पराभव झालो. पण कल की आज की हार में कल की जीत है ताई. उद्याची तुम्ही आमदार आहात. माझ्या तुम्हाला बसवराज पाटील साहेबांना, अजितराव पाटील साहेबांना मनाभावातून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझं भाषण संपवतो. बोलो भारत माता की. काय आवाज आहे होय? बोलो भारत माता की. माझ्या बहिणी, बोलो भारत माता की. वंदे वंदे.